उन्हाळ्यात आमच्या घरावर टाकलेला पाला गरम व्हायला लागले म्हणून पाला टाकला होता. तो पाला काढायसाठी मी चढलोय, तर आमच्या मांजरानं पिल्ली कुठे घातल्यात बघा. वरनं दोनच दिसायला लागलेली, पण एक तिसरं पिल्लू आहे बघा इथं आत एक, हे दिसते का? आता पिल्ल्यांना आपण आत घरात नेऊया उबदार वातावरणात. कसे बसलेत बघा.
तिकडे वाटतं. एकट्यालाच नाही ते एका टायमाला.
भावांनो, तुम्ही बघू शकताय आपल्या इथे एका मांजराने पिल्ली घातल्यात. देवाच्या पत्र्या होती घराच्या बघा वर पत्रा आहे, तर पिल्ली आणल्यात आणि ती आपण आता मांजर ते पिल्लू मागं आले, आपण त्याला देऊया. बघा कसं नेतंय ते.
पूर्ण असं बघ, ह्या बरोबर आहे की नाही, घमेल्यासारखा आकार केला तिने, एका साईडला दोन आणि एका साईडला दोन असं,
एक खाल्ला का?
एका साईडला दोन, एका साईडला एक असं काय.